माझे नाव समर्थ हेमंत गोपाल. विषय माझा आवडता ऋतू. आपल्या भारत देशात प्रामुख्याने उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा ही मुख्य तीन ऋतू असतात. प्रत्येक ऋतूची आपापली वेगवेगळी वैशिष्ट्ये आणि महत्त्व असते. प्रत्येकाला आपल्या आवडीनिवडीनुसार वेगवेगळे ऋतू आवडतात. प्रत्येक ऋतूची एक वेगळीच मजा असते. पण माझ्यासाठी उन्हाळा हा ऋतू नेहमीच खास असतो. काही लोकांना उन्हाळा आवडत नाही, पण मला मात्र तो खूप आवडतो. उन्हाळा म्हणजे फक्त उष्णता नाही, तर अनेक आनंदी क्षण आणि आठवणींचा खजिना आहे. उन्हाळ्याचे आगमन होताच निसर्गात एक वेगळाच उत्साह संचारतो. दिवसाचा काळ वाढतो आणि सकाळ लवकर होते. त्यामुळे आपल्याला अनेक नवनवीन गोष्टी करायला व शिकायला जास्त वेळ मिळतो. उन्हाळ्यात आकाशात ढग कमी असतात, त्यामुळे सूर्यप्रकाश स्वच्छ असतो आणि रात्री चांदण्यांची चादर स्पष्ट दिसते. मला उन्हाळा हा ऋतू आवडण्याचे मुख्य एक कारण म्हणजे शाळांना मिळणारी सुट्टी. आम्ही उन्हाळा सुट्टीत माझ्या मामाच्या गावाला जातो. तेथे आमचे सर्व कुटुंब एकत्र असते. सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे मला खूप मज्जा येते. आजीच्या हातचे नवनवीन पदार्थ गावाला खायला मिळतात. आजोबांसोबत शेतावर फिरायला खूप मज्जा येते. मला आंबा हा खूप आवडतो. तो उन्हाळ्यातच खायला मिळतो. मी शेतावर जाऊन झाडावरचे आंबे खूप खातो. त्या व्यतिरिक्त मी आईस्क्रीमही खूप खातो, कारण इतर ऋतूंमध्ये वातावरणामुळे घरचे मला आईस्क्रीम खाऊ देत नाहीत. उन्हाळ्यात मी सुट्टी असल्यामुळे मी इतर नातेवाईकांनाही भेटायला जातो. उन्हाळ्यात खूप खेळायला फिरायला मिळते. गावाला वॉटर पार्क वगैरे नसतात, परंतु तलाव, विहिरी यामध्ये पोहायला खूप मज्जा येते. उन्हाळा असल्यामुळे कोणी पोहायला नकारही देत नाही. उन्हाळ्याच्या रात्री अंगणात बसून गप्पा मारायला आणि आकाशातील चांदण्या मोजायला खूप छान वाटते. रात्रीच्या थंड गारव्यामुळे दिवसभराची उष्णता लगेच निघून जाते. उन्हाळ्याच्या उष्णतेने कधी कधी त्रास होतो, परंतु पाऊस जास्त पडला, थंडी जास्त वाजली तर त्रास होतोच ना. सोन्याचा दिवस सुखाचा खास, उन्हाळ्यातील मजा आंब्याचा ध्यास. खेळता खेळता कधी दिवस जातो कधी संपत नाही. उन्हाळा हा ऋतू माझ्या मनातला कधी विसरता येणार नाही. उन्हाळा हा ऋतू माझ्या मनातला कधी विसरता येणार नाही, येणार नाही. या सर्व गोष्टींमुळे मला उन्हाळा हा ऋतू खूप खूप आवडतो. धन्यवाद.